सगळ्यांचे स्वागत करता. आज एक महत्वाचो एक सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलो जाता. तुमकां सगळ्यांक सांगपाक आनंद जाता की गेल्या 30 तारखेक आमची पत्रादेवी बशीन एक एक जाणटेली जेन्ना ती एक करासोडा सुमार पावली तेन्ना ती अचानक ती बेशुद्ध जाली आनी बेशुद्ध झालेल्या अवस्थेत तांकां एक ड्रायव्हर आनी कंडक्टर हे कितें सुचना, तेंच्यांनी आमच्या एम्बुलन्सीकय फोन करपाचो प्रयत्न केलो, पण एम्बुलन्स सुद्दां त्या वेळाचेर पावोंक शकली ना. तशेंच गांवा गाडयेंतले सुद्दां जे पॅसेंजर आसले तेंच्यांनी सुद्दां कॉपरेट करून एक विनंती केली त्या ड्रायव्हर आनी कंडक्टराक की तुमी ही आमची जी बस आहा ती अशाच आजिलोन व्हरुया आनी त्या जी जाणटेली आहा त्या जाणटेलेचो उपचार त्या ठिकाणी करुया. त्या सगळ्या घटनेक मान्यता दिवन आमचो ड्रायव्हर अशोक हरिजन आणि कंडक्टर संकेत कारवारकर ह्या दोगांय माणसांनी हे धाडस दाखोवन आपल्या ड्युटीचो विचार न करता तेंच्यांनी ही बस सरळ आजिलो हॉस्पिटलान व्हेली आणि त्या जी जी जाणटेली आसली त्या जाणटेलेक तेंच्यांनी त्या डॉक्टरांकडे सुपूर्द केली आणि डॉक्टरांनी सुद्दां तत्परता दाखोवन त्या जाणटेलेचो प्राण वाचयले. हे प्राण वाचवणं महत्वाचें आसला. ड्युटीपेक्षा आउट ऑफ वे वचोन हेंच्यांनी जी ही जी कामगिरी केली, ही कामगिरीचे कौतुक आज पेडणेभर सगळे लोक करीत आहात. तेंचो गुणगौरव करण्याचे काम मिशन फॉर लोकलचे आमचे राजन कोरगांवकर साहेब आहेत, त्यांच्या त्यांच्या मनात आयले की ह्या लोकांचो गुणगौरव करून जावं, जेणेकरून अशीच जर घटना जर एखाद्या दुसऱ्या बशीन किंवा दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जर झाली तर त्या सुद्धा लोकांनी आपलो आपल्या सोबत असलेल्या माणसाचो प्राण वाचोवपाक पाठी फुडें न बघता, ड्युटीचो विचार न करता त्याच्या मागे खंबीरपणे उबे रावन त्या व्यक्तीचो प्राण वाचोवपा खातीर सर्वतोपरी प्रयत्न करचे. तशेंच हेंचे आमचे जे संकेत कारवारकर आणि अशोक हरिजन हे जे दोन लोक आहात हेंचे सुद्दां खंय तरी कौतूक जावपाक जाय, कोणाक तरी प्राण वाचयलेल्याचे तांकां समाधान मेळपाक जाय, तांकां खंय तरी आशिर्वाद मेळपाक जावो. म्हणून ह्या सगळ्याचो विचार करून मिशन फॉर लोकल तर्फे राजन कोरगांवकर साहेब तेंचो ल्हानसो एक सन्मान ह्या ठिकाणी करणार आहात. तरी तांकां राजन कोरगांवकर सरांक विनंती करता की तेंचे दोन शब्द ह्या वेळेर उलोवचे.
पेडण्यांतले एक आमचो सगळ्यात म्हत्वाचो म्हणजे अशोक हरिजन, जो थंयसर ड्रायव्हर आसलो, आनी संकेत कारवारकर, ह्या दोगांनी जे आमच्या एका पेडण्याच्या एक जो कोण जी महिला जी एकदम हे जाली, म्हणजे मूर्छीत पडली थंयसर आनी तिका तेंच्यांनी लगेच इमिजिएटली एक्शन्स घेवन हेंच्या सगळ्यांच्या सहकार्याने हॉस्पिटलान तेजें जिवदान ताका दिला. खरंच हे मानवतेचें एक मोठें कार्य तेंच्यांनी केलें. तेच्यासाठी आमकां सुद्दां दिसलें खंय तरी हेंचे फाटीचेर हात दवरप हें आमचें कर्तव्य आसा. ह्या हिशोबान तांकां आमी आपयले. तुमचे जे कार्याक आमकां खूब बरें दिसता, कित्याक तुमी तर केले पण हेच्या फुडें आनीकय कोणी तरी नक्कीच करतले ह्या हेतून, हे मोटिवेशनाच्या दृश्टीन तुमकां आपयले. तुमी तुमचे जे कार्य केले, नक्कीच देव तुमकां यश दितलो आनी बऱ्याच जाणांचे अशेंच जीव वाटोवचे फुडें सुद्दां तुमच्या, कारण तुमी बशीत आसा, तुमचे सदांच कम्युनिकेशन आसा, तुमच्या वांगडा 60-70 लोक दर टायमार आसतात. सो हे कार्य तुमी अशेंच तुमी चालू दवरचें. देव तुमकां नक्कीच हेचेर यश दितलो, खात्री आसा.